किडनीच्या आजारांमुळे होणाऱ्या मृत्यूंची संख्या ही दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. पण यातला दुःखद भाग हा आहे की नव्वद टक्के लोकांना हे माहीतच नसतं की त्यांना काहीतरी किडनीचा त्रास होतोय. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला अशी काही लक्षणं सांगणार आहे की ज्यावरून तुम्ही अंदाज करू शकाल की आपल्या किडनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि त्यांना मदतीची गरज आहे. आणि व्हिडिओच्या एंडला काही महत्त्वाच्या टिप्सही सांगणार आहे की ज्या फॉलो करून तुम्ही किडनीची हेल्थ ही मेंटेन करू शकाल. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक प्रकारे किडनीज म्हणजे आपल्या शरीराचे फिल्टर्सच असतात. पाठीच्या खालच्या बाजूला आणि मणक्याच्या दोन्ही साईडला एक, म्हणजे लेफ्ट साईडला एक आणि राईट साईडला एक, अशा दोन किडनीज आपल्या शरीरामध्ये असतात. फिल्ट्रेशनचं अतिशय महत्त्वाचं काम किडनीमार्फत केलं जातं. किडनीमधून आपल्या शरीरातील जास्तीचे युरिक ॲसिड हे बाहेर टाकले जाते आणि minerals, for example calcium, sodium, phosphorus यांचा बॅलन्स राखला जातो. किडनीकडून आपले बी पी नॉर्मल ठेवायला मदत केली जाते. एच बी लेवल ही मेंटेन केली जाते. व्हिटॅमिन डी हे किडनीमध्ये ॲक्टिवेट केल्यानंतरच त्याचा उपयोग केला जातो. त्यामुळे जर किडनीज नीट काम करत नसतील तर हे सगळे फंक्शन्स अफेक्ट होणार आहेत. आणि प्रॉब्लेम हाच आहे की इनिशियल स्टेजेसमध्ये जेव्हा किडनी खराब व्हायला लागते तेव्हा इमिजिएटली काही सिम्पटम्स आपल्याला जाणवत नाहीत आणि जेव्हा हे डायग्नोसिस होते की किडनीज नीट काम करत नाही आहेत त्यावेळेपर्यंत जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के डॅमेज हे किडनीला झालेलं असतं. बट don't वरी, तुम्ही थोडं जागरूक राहिलात तर तुम्ही इझिली अर्ली स्टेजेसमध्ये सुद्धा हे ओळखू शकाल की आपल्या किडनीला काहीतरी प्रॉब्लेम आहे. चला तर मग आता बघूयात की असे कुठले सिम्पटम्स आहेत ज्याकडे लक्ष असणं खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वात पहिला सिम्पटम आहे तो म्हणजे फोमी किंवा ब्लडी युरिन. अर्थात युरिनमध्ये फेस दिसतो किंवा रक्तही काही वेळा दिसून येतं. तर युरिनमधला बदल हा एक खूप महत्त्वाचा आणि अतिशय रिलायबल सिम्पटम आहे ज्यामुळे आपल्याला कळू शकतं की आपली किडनी नीट काम करत नाही आहे. जर आपल्याला खूप जास्त वेळा वॉशरूमला जावं लागत असेल किंवा अतिशय कमी वेळा जावं लागत असेल, रात्री पण झोपेतून बरेचदा उठून वॉशरूमला जावं लागत असेल, या सिम्पटमकडे निश्चितच सिरियसली बघायला हवं आहे. बरेचदा काही पेशंटला युरिनला जाण्याची भावना होते पण वॉशरूममध्ये गेल्यावरती युरिन पास होत नाही, तर ही अनसॅटिस्फॅक्टरी युरिन म्हणजे किडनी स्टोनचं एक लक्षण असू शकतं. तर किडनी स्टोन जो किडनीमधून निसटून खाली युरेटरमध्ये आलेला आहे आणि त्यामुळे अशी अडकत अडकत युरिन होऊ शकते. युरिनमध्ये ब्लड दिसणं अर्थात लाल रंगाची युरिन होणं याला हिमॅच्युरिया असं बोललं जातं. हे किडनी इन्फेक्शन किंवा किडनीचा ट्यूमर, किडनी स्टोन किंवा किडनी फेल्युअर यापैकी किंवा इतरही काही आजारांचं साईन हे असू शकतं. जेव्हा किडनीज नीट काम करत नाहीत तेव्हा युरिनमध्ये ब्लड यायला लागतं, त्यामुळे युरिन रेड, ब्राऊन किंवा काही केसेसमध्ये इतर रंगाची सुद्धा असू शकते. डिस्कलर्ड युरिन पण ज्यामध्ये बबल्स आहेत किंवा फेस आहे याचा अर्थ युरिनमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन्स आहेत. प्रोटीन हे ब्लडमध्येच असले पाहिजेत, पण जर युरिनमध्ये प्रोटीन्स डिटेक्ट झाले तर त्याचा अर्थच हा होतो की किडनीज नीट फंक्शन करत नाही आहेत आणि किडनीला काहीतरी त्रास आहे. दुसरा महत्त्वाचा सिम्पटम आहे थकवा किंवा फटीग. किडनीज आपल्या शरीरातील टॉक्सिन्स फिल्टर करून बाहेर टाकतात, पण जर असं होत नसेल तर रक्तामध्ये हे टॉक्सिन्स दिसायला लागतात, ज्यामुळे आपल्याला वीकनेस जाणवू शकतो, आपण फोकस करू शकत नाही, साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी करायला सुद्धा उत्साह राहत नाही. हे सगळे सिम्पटम्स जाणवू शकतात. अजून एक महत्त्वाचं म्हणजे किडनीमधून एरिथ्रोपोएटिन हे हॉर्मोन तयार केलं जातं. त्याचा उपयोग आर बी सीज अर्थात लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी केला जातो. आणि आपल्याला माहितीच आहे की आर बी सीकडून पूर्ण शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. जर आर बी सीची संख्या कमी झाली तर सर्व ऑर्गन्सला कमी ऑक्सिजन मिळेल आणि ऑक्सिजनची कमतरता म्हणजे एनर्जीची कमतरता. आणि म्हणूनच पूर्ण झोप झाली असेल तरीसुद्धा पेशंटला नेहमीच थकवा जाणवतो आणि हे अतिशय अर्ली साईन असू शकतं किडनीच्या आजाराचं. जेवढे कमी आर बी सी आपल्या शरीरात असतील तेवढा आपल्याला जास्त थकवा जाणवेल. छोटी छोटी कामं करायला सुद्धा पेशंटला उत्साह राहत नाही. आता थकव्याची इतरही बरीच कारणं आहेत, त्यामुळे शरीरात रक्त कमी असेल तर त्याची कारणं शोधली पाहिजेत. त्यासाठी सर्वप्रथम ब्लड टेस्ट करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ॲनिमिया असेल तर त्याची ट्रीटमेंट घेतली पाहिजेत, आपल्या डाएटमध्ये लाईफस्टाईलमध्ये बदल केले पाहिजेत, जेणेकरून आपण या कमतरता भरून काढू शकू. तिसरा सिम्पटम आहे पायावर येणारी सूज किंवा चेहऱ्यावरती डोळ्याभोवती येणारी सूज, एस्पेशली सकाळी उठल्यावर. जर किडनीचं काम नीट होत नसेल तर शरीरात फ्लुइड इम्बॅलन्स होऊ शकतो. शरीरात सोडियम साठायला लागतं. जर सोडियम खूप साठायला लागलं तर त्यामुळे फ्लुइड रिटेन्शन होतं आणि हेच फ्लुइड आपल्या पायामध्ये एस्पेशली पायाच्या घोट्याजवळ साठायला लागतं आणि त्यामुळे पायावर सूज दिसून येते. काही वेळा ही सूज हातावरही दिसून येते. इतरही काही आजारात, एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल लिव्हरचे काही आजार असतील, हृदयाचे आजार, क्रॉनिक रक्तवाहिन्यांचे आजार, यामध्ये सुद्धा पायावरती सूज ही दिसून येते. याचबरोबर चेहऱ्यावरती, डोळ्याभोवती सुद्धा सूज जाणवते. त्यामुळे अशी जर सूज आपल्याला दिसून येत असेल तर किडनी किंवा लिव्हर डॅमेज असण्याची शक्यता ही वाढते. पुढचा सिम्पटम आहे दम लागणं. जनरली आपल्याला माहिती असतं की दम लागत असेल तर तो हार्ट किंवा लंगचा काही त्रास असू शकतो, पण किडनीच्या आजारामध्ये सुद्धा हा त्रास होऊ शकतो. जेव्हा आपल्या किडनीज नीट काम करत नसतील त्यावेळी एक्स्ट्राचे फ्लुइड व टॉक्सिन्स हे शरीरात साठत जातात. त्याचाच परिणाम आपल्या फुफ्फुसांवरही होतो आणि आपल्याला दम लागू शकतो. आर बी सीची कमी झालेली संख्या, ॲनिमिया यामुळे शरीरात ऑक्सिजनची कमतरता भासू शकते आणि अगदी झोपल्यावर सुद्धा काही पेशंटला खूप जास्त दम लागू शकतो. अशावेळी इमिजिएट मेडिकल हेल्पची आवश्यकता असते.
पुढचं लक्षण आहे ड्राय स्किन, अर्थात कोरडी त्वचा व त्वचेला येणारी खाज. आपल्याला माहितीच आहे की किडनीज हे आपले फिल्टर्स आहेत. किडनीचं महत्त्वाचं फंक्शन आहे रक्त शुद्ध करणं. पण जेव्हा किडनी हे करू शकत नाही तेव्हा शरीरातून टॉक्सिन्स बाहेर टाकले जात नाहीत, शरीरातील मिनरल्सचा बॅलन्स राखला जात नाही आणि रक्तात साठलेल्या टॉक्सिन्समुळे त्वचेवर खाज येण्याचा त्रास होऊ शकतो, स्किन रिॲक्शन येऊ शकते. काही लोकांना शरीरावर एकाच ठिकाणी सतत खाज येते, पण काहींना पूर्ण शरीरावर सतत कुठे ना कुठे खाज येते. स्किनचा कलरसुद्धा येलोइश असा होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला खूप दिवसांपासून स्किन रिलेटेड काही त्रास असेल आणि कशानेही फरक पडत नसेल तर हा त्रास किडनीच्या आजाराशी रिलेटेड तर नाही ना, हे नक्कीच तपासून बघणं गरजेचं आहे. पुढचा महत्त्वाचा सिम्पटम आहे तो म्हणजे तोंडाची दुर्गंधी व तोंडात असणारी मेटॅलिक टेस्ट. ज्या व्यक्तींना किडनीचा आजार आहे अशा व्यक्तींना तोंडाच्या दुर्गंधीचा त्रास होऊ शकतो व खाताना अन्नाची चवसुद्धा टिपिकली मेटॅलिक अशी लागू शकते. त्यांची भूक मंदावू शकते आणि हे सर्व होतं ते रक्तामध्ये साठलेल्या टॉक्सिन्स अर्थात टाकाऊ पदार्थांमुळे. तोंडाच्या येणाऱ्या वासाबरोबरच उलटी, मळमळ हे सुद्धा जाणवू शकते. त्यामुळे असा त्रास असेल तर निश्चितच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचा महत्त्वाचा सिम्पटम आहे झोपेच्या तक्रारी, झोप न येणे. जेव्हा किडनीचे काम नीट होत नसेल तेव्हा शरीरात टाकाऊ पदार्थ साठतात, त्यामुळे इतर ऑर्गनवरही त्याचा परिणाम होतो. त्यामुळे इनडिरेक्टली झोप डिस्टर्ब होऊ शकते, प्रॉपर विश्रांती मिळत नाही, काहींना झोपेत श्वास घ्यायला सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे अशी काही क्रॉनिक लक्षणं असतील तरीसुद्धा किडनीच्या आजाराची शक्यताही राहू शकते. पुढचा सिम्पटम आहे हाय ब्लड प्रेशर किंवा वाढलेला डायबिटीस. जर तुम्हाला हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल किंवा ब्लड शुगर लेवल वाढलेली असेल तर तुमच्या किडनीला त्रास होण्याची शक्यता ही खूप वाढते. चाळीस टक्के लोकांमध्ये किडनी फेल्युअरचं कारण हे हाय ब्लड प्रेशर हे दिसून येतं आणि प्रत्येकी तीन डायबेटिक पेशंटपैकी एकाला किडनी फेल्युअरचा त्रास होण्याची शक्यता असते. कारण जर शुगर कंट्रोलमध्ये नसेल तर आपले रक्त घट्ट होते व त्यामुळे किडनीमधील अतिशय नाजूक अशा ज्या ब्लड वेसल्स असतात त्यांना डॅमेज होतो. हाय बी पीचाही किडनीवर असाच इफेक्ट होतो. किडनीचं एक महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे बी पी मेंटेन करणं. पण किडनी जर डॅमेज असेल तर त्यामुळे बी पी वाढू शकते आणि त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या किडनीज हेल्दी ठेवायच्या असतील तर तुम्हाला तुमचे ब्लड प्रेशर व तुमची शुगर ही कंट्रोलमध्ये ठेवावीच लागेल. तर हे आहेत काही महत्त्वाचे सिम्पटम्स ज्यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की आपल्या किडनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असण्याची शक्यता आहे. बरेचदा पेशंटकडून या सिम्पटम्सकडे दुर्लक्ष केलं जातं कारण काहीतरी मायनर असेल असं पेशंटला वाटतं. पण जेव्हा खूप त्रास व्हायला लागतो, डॉक्टरांकडे गेल्यावर ते काही तपासण्या करायला सांगतात आणि त्यानंतर हे डायग्नोसिस होतं की आपल्या किडनी खराब झालेल्या आहेत किंवा खराब व्हायला लागलेल्या आहेत. पण हे जोपर्यंत आपल्या लक्षात येतं तोपर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के डॅमेज हा किडनीला झालेला असतो.
आणि म्हणूनच किडनीची हेल्थ टिकवण्यासाठी आपण काही गोष्टी नक्कीच फॉलो केल्या पाहिजेत. यातली सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे योग्य प्रमाणात पाणी पिणं. किडनी स्टोन किंवा किडनी इन्फेक्शन यामागे महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे डिहायड्रेशन. त्यामुळे दिवसभरात सात ते आठ ग्लास पाणी हे पिलं गेलंच पाहिजे. शक्य असेल तेव्हा कोमट पाणी पिलं पाहिजे. यामुळे युरिया, क्रिएटिन याची लेवल कमी व्हायला मदत होते, कारण किडनीचं काम जे फिल्ट्रेशन आहे ते अतिशय व्यवस्थितरित्या पार पडतं. पुढची गोष्ट जी आपण फॉलो केली पाहिजे ती म्हणजे मनाने औषधं घेणं हे टाळलं पाहिजे. काही औषधांच्या ओव्हरडोसमुळे किडनीला त्रास होऊ शकतो. काही अँटीबायोटिक्स बॅक्टेरियाजला मारतात, पण त्याचा इफेक्ट किडनीवरही होतो. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषधेही घेतली पाहिजेत, मनाने नाही. पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे regular exercise. Regular exercise is the key to healthy life. त्यामुळे आपल्याला हार्ट, ब्रेन, लंग्स याचबरोबर आपल्या किडनीज यांना जर आपल्याला शेवटपर्यंत चांगल्या हेल्थमध्ये ठेवायचं असेल तर निश्चितच रेग्युलर एक्झरसाईज करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. रनिंग, सायकलिंग, स्विमिंग किंवा वॉकिंग जे काही तुम्हाला जमेल ते तुम्ही रोज केले तर त्याचा नक्कीच लाँग टर्ममध्ये खूप फायदा तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला यापैकी कुठल्याही ऑर्गनच्या आजाराची हिस्ट्री असेल, फॅमिली हिस्ट्री असेल, हार्ट डिसीजची, किडनी डिसीजची, तर रेग्युलर चेकअप करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे तुम्ही पुढे येणारे कॉम्प्लिकेशन्स हे टाळू शकाल. किडनीच्या हेल्थसाठी खास रिनल फंक्शन टेस्ट ह्या केल्या जातात. त्यावरून आपल्याला किडनीचं कार्य कसं चाललेलं आहे, किडनीची कार्यक्षमता व्यवस्थित आहे का याचा व्यवस्थितपणे अंदाज येऊ शकतो. किडनी म्हणजे आपली डिटॉक्स सिस्टीम आहे, पण त्याकडे आपण टेकन फॉर ग्रांटेड या अप्रोचने बघतो. पण लक्षात ठेवा, एकदा जर किडनी खराब झाली तर त्याची रिकव्हरी होणं अतिशय कठीण काम असतं. त्यामुळे मी जी काही आत्ता लक्षणं सांगितली ती नक्कीच लक्षात ठेवा. यापैकी तुम्हाला कुठली लक्षणं जाणवत असतील, खूप काळापासून जाणवत असतील तर नक्कीच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, रिनल फंक्शन टेस्ट करा आणि लवकरात लवकर किडनीचे आजार जर डायग्नोज झाले तर त्यातून चांगल्या प्रकारे रिकव्हरीही होऊ शकते. जिथे गरज असेल तिथे तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल करा, डाएटमध्ये बदल करा आणि फायनली किडनीजला हेल्दी ठेवा. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन आणि सायंटिफिक व्हिडिओमध्ये. Till then, stay happy, stay healthy, good bye.